कधी विचार केला आहे का की एक संपूर्ण देशव्यापी चळवळ, जी इंग्रजांच्या सत्तेला अक्षरशः मुळापासून हादरवत होती, ती फक्त एका छोट्याशा गावातल्या घटनेमुळे अचानक कशी काय थांबली असेल? हे घडलं कसं? चला तर मग असहकार चळवळीच्या समाप्तीमागे दडलेल्या चौरी चौराच्या एका नाट्यमय कथेचा आज आपण शोध घेऊया.
तर मग मूळ प्रश्न हाच आहे की नाही, की एका लहान गावातली एक हिंसक घटना संपूर्ण देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याला कशी काय थांबवू शकते? या कोड्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला इतिहासाच्या पानांमध्ये थोडं मागे जावं लागेल. या सगळ्या कथेची मुळं रोवली गेली होती 1920 साली, जेव्हा महात्मा गांधीजींनी एका अशा शक्तिशाली विचाराला जन्म दिला ज्याने सगळ्यांनाच एकत्र आणलं. तर झालं असं की महात्मा गांधींनी इंग्रजांविरुद्ध एक अगदी नवीन शस्त्र बाहेर काढलं आणि ते होतं असहकारी चळवळ. कल्पना ऐकायला खूप सोपी होती, पण तिचा प्रभाव तो प्रचंड होता. म्हणजे बघा, जर करोडो भारतीयांनी ठरवलं की इंग्रजांना मदतच करायची नाही, त्यांचं काहीच ऐकायचं नाही, तर त्यांची सत्ता पत्त्यांच्या बंगल्यासारखी कोसळून पडेल की नाही?
आणि ही कल्पना, खरंच सांगतो, वाऱ्याच्या वेगानं संपूर्ण देशभर पसरली. लोकांनी या आवाहनाला जो प्रतिसाद दिला ना, तो पाहण्यासारखा होता.
शहरांपासून ते अगदी खेड्यापाड्यांपर्यंत समाजातील प्रत्येक जण या लढ्यात सामील झाला होता. विद्यार्थी रस्त्यावर उतरले, मोठमोठ्या वकिलांनी आपली कोर्टं सोडली आणि देशप्रेमींनी तर इंग्रजांनी दिलेले किताब आणि सन्मान परत फेटून दिले. इतकंच नाही तर इंग्रज राजपुत्राच्या दौऱ्यालाही काळे झेंडे दाखवून जबरदस्त विरोध करण्यात आला.
आणि ही चळवळ काही फक्त सामान्य लोकांपुरती मर्यादित नव्हती. मोतीलाल नेहरू आणि CR Das यांच्यासारख्या देशातल्या दिग्गज नेत्यांनीही आपली लाखोंची वकिली सोडून दिली आणि या लढ्यात उडी घेतली. त्यांच्या या त्यागामुळे चळवळीला एक नवी उंची आणि विश्वासार्हता मिळाली होती.
सगळं काही अगदी व्यवस्थित सुरू होतं. पण मग कथेला एक असं वळण मिळालं ज्याने सगळा इतिहासच बदलून टाकला. आणि ते ठिकाण होतं उत्तर प्रदेशातलं एक छोटंसं गाव, चौरी चौरा. ही 1922 सालची गोष्ट आहे. असहकार चळवळीचाच एक भाग म्हणून हजारो गावकरी अगदी शांततेच्या मार्गाने आपला विरोध दाखवण्यासाठी एकत्र जमले होते. वातावरण पूर्णपणे शांत होतं, सगळं काही गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वांनुसारच सुरू होतं.
पण अचानक परिस्थिती हाताबाहेर गेली. पोलिसांनी त्या शांततापूर्ण जमावावर हल्ला चढवला आणि हीच ती ठिणगी होती जिने एका मोठ्या वणव्याला जन्म दिला. पोलिसांच्या या हल्ल्यामुळे संतप्त झालेल्या जमावाचा संयम सुटला. त्यांनी बदल्या घेण्यासाठी थेट पोलीस चौकीलाच वेढा घातला आणि आग लावून दिली.
आणि ह्याचा परिणाम खूपच भयंकर होता.
त्या आगीमध्ये तब्बल 22 पोलीस कर्मचारी जिवंत जाळले गेले. विचार करा, एका क्षणात जी चळवळ अहिंसेच्या मार्गावर चालली होती, तिला हिंसेचं असं काही गालबोट लागलं की त्या एका घटनेने सगळं काही बदलून टाकलं.
चौरी चौरामधल्या आगीचे लोण आता संपूर्ण देशात पसरणार होते, पण एका वेगळ्याच अर्थाने. ही बातमी जेव्हा गांधीजींपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांना प्रचंड धक्का बसला. ते आतून पूर्णपणे हादरून गेले. ज्या अहिंसेच्या पायावर त्यांनी ही एवढी मोठी चळवळ उभारली होती, तो पायाच या घटनेने उखडून टाकला होता.
आणि मग गांधीजींनी तो ऐतिहासिक निर्णय घेतला. चौरी चौरामधल्या केवळ एका हिंसक घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी संपूर्ण देशातली असहकार चळवळ थांबवण्याची घोषणा केली. एका क्षणात सगळं काही थांबलं.
पण या घटनेचे परिणाम इथेच थांबले नाहीत. इंग्रजांची प्रतिक्रिया थेट गांधीजींवर केंद्रित झाली.
इंग्रज सरकारला तर आयती संधीच मिळाली होती. त्यांनी या सगळ्या हिंसेसाठी जमावाला नाही तर अहिंसेचा पुरस्कार करणाऱ्या गांधीजींनाच जबाबदार धरलं.
आणि त्याचा परिणाम म्हणून गांधीजींना अटक झाली आणि देशद्रोहाच्या आरोपाखाली 6 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. स्वातंत्र्याच्या लढ्याचा सर्वात मोठा आवाज आता तुरुंगाच्या भिंतीआड गेला होता.
तर असा होता या चळवळीचा संपूर्ण प्रवास. 1920मध्ये मोठ्या आशेने सुरुवात आणि फक्त 2 वर्षांत 1922मध्ये चौरी चौराच्या घटनेनंतर एक अनपेक्षित आणि दुःखद शेवट. एका मोठ्या स्वप्नाचा प्रवास अचानक थांबला होता.
चौरी चौराची ही कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभी करते. अहिंसेच्या मार्गावर चालताना एका हिंसक घटनेची किंमत किती मोठी असू शकते आणि नैतिक तत्वांवर एक देशव्यापी चळवळ उभी करणं खरंच किती आव्हानात्मक असतं, याचा विचार करायलाच हवा.